मित्रांनो नमस्कार. एकनाथ शिंदेंसह भाजपला धक्का देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. मातोश्रीवरती पहिल्यांदाच उधळला गेला गुलाल. उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रात नव्हे देशाच्या राजकारणात खूप महत्त्वाची भूमिका बजावताना दिसते. नेमका कुठे मिळाला विजय? जवळजवळ 21 जागांवरती उद्धव ठाकरेंनी चारली आहे भाजपला धूळ. मित्रांनो, सेंट्रलच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा कब्जा, जाणूया महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंची शिवसेना कोणाला संपवणं ही शक्य नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा कात टाकताना दिसत आहे. मध्य रेल्वेच्या मान्यताप्राप्त संघटनांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना प्रमुख रेल्वे कामगार सेना आणि सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनच्या आघाडीने दणदणीत विजय मिळवला आहे. रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या या महत्त्वपूर्ण निवडणुकीमध्ये शिवसेनेने प्रचंड मोठा विजय संपादित केला आहे. हा विजय उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे, कारण की या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने तब्बल 21 जागांवरती धूळ चारत भाजपला चारी मुंड्या चीत केला आहे. जी भाजपा आता उद्धव ठाकरेंना जवळ घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच भाजपला उद्धव ठाकरेंनी हरवल्यामुळे केंद्रात देखील भाजपला आता उद्धव ठाकरेंची साथ लागणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण बदलून आता यामध्ये काय बदल होतोय ते पाहावं लागेल. मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना पहिल्यापेक्षा आता देखील कुठेही कमी नाही हे या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. हा निकाल विरोधकांना अतिशय उरात धडकी बनवणारा असू शकतो, कारण की ठाकरेंच्या शिवसेनेने काही जवळ नसताना हा विजय प्राप्त केला आहे. म्हणूनच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना काय करते याकडे सर्वांचं लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, ठाकरेंचा हा विजय आगामी निवडणुकीसाठी खूप महत्त्वाचा आहे?